नच प्राण संज्ञोर नवै पंचवायू. कारण स्थूल शरीर हे अन्नमय कोश आहे, हे मांसमय आहे. याच्यामध्ये सुखदुःखाचा अनुभव होण्याची काय आहे, हे साधन आहे, हे ठिकाण आहे. या स्थूल देहावर भ्रम, जात, कुळ, गोत्र, वर्ण, आश्रम, नाम याच्या काय होतात, कल्पना होतात. आणि ह्या कल्पना घेऊन आपण बसलेलो आहोत आणि त्या कल्पनेला सत्य मानल्यामुळंच आपल्याला आपलं ब्रह्मरूपत्व स्पष्ट दिसत नाही आहे. नाहीतर तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. म्हणून हा अन्नमय कोश आहे. आणि प्राणमय कोश कशाला म्हणायचं? ह्याच्यामध्ये पंचप्राण आहेत. प्राण नावाचा वायू हृदयस्थानात राहून 21,600 श्वासोश्वास करतो. अपान नावाचा वायू गुदस्थानात राहून मलमूत्र विसर्जन करत असतो. आणि व्यान नावाचा वायू सर्वांगामध्ये राहून सांध्यांची हालचाल मागं पुढं करत असतो. यानंतर उदान नावाचा वायू कंठस्थानात राहून अन्न पाण्याचं विसर्जन विभाजन करतो आणि स्वप्न आणि उचकी पाडण्याचं कार्य करत असतो. आणि समान नावाचा वायू नाभिस्थानामध्ये राहून अन्न रस नाडीद्वारे सगळ्या शरीरामध्ये पोहोचवण्याचं काम करत असतो. हा प्राणमय. आता प्राणमय कोश म्हणजे पंचकर्मेंद्रियासहित पंचप्राण आहे. आणि त्या पंचकर्मेंद्रियामध्ये हात आहे, हाताची देवता इंद्र आहे, यानं देण्याघेण्याची क्रिया होत असते. पाय आहे, याच्यामध्ये याची देवता वामन आहे, यानं गमनागमन म्हणजे येण्या जाण्याची क्रिया होत असते. वाणी आहे, वाणीची देवता सूर्य आहे, यानं बोलण्याचं कार्य होत असतं. उपस्थ आहे, यानं रतिभोग आणि मूत्रविसर्जनाचं काम होत असतं, याची देवता प्रजापती आहे. आणि गुद याची देवता यम आहे आणि यानं मलत्यागाचं कार्य होत असतं. हा झाला प्राणमय कोश. यामध्ये मनोमय कोश आहे, म्हणजे पंचज्ञानेंद्रियासहित मन आहे. पंचज्ञानेंद्रिय म्हणजे डोळा आहे, डोळ्याची देवता सूर्य आहे, यानं रूप पाहण्याचं कार्य होत असतं. कानाची देवता दिशा आहे, यानं शब्द ऐकण्याचं काम होत असतं. नाकाची देवता अश्विनी कुमार आहे, यानं वास म्हणजे गंध कळत असतो. जिभेची देवता वरुण आहे, यानं जीवाला रस म्हणजे चव कळत असते. आणि त्वचा याची देवता वायू आहे, यानं जीवाला स्पर्श कळत असतो. हे पंचज्ञानेंद्रिय आणि मन, मनाची देवता चंद्रमा आहे. यानं जीव संकल्प आणि विकल्प करत असतो. तर हा झाला मनोमय कोश. आता विज्ञानमय कोश. विज्ञानमय कोश म्हणजे पंचज्ञानेंद्रियासहित बुद्धी आहे. तर बुद्धीची देवता ब्रह्मा आहे, यानं जीव निश्चय करत असतो. चित्ताची देवता नारायण आहे, यानं चिंतन करत असतो. अहंकाराची देवता रुद्र आहे, यानं अहंपणा येत असतो. आणि अंतकरणाची देवता विष्णू आहे, जिथं सुखदुःखाचा जीवाला भोग होत असतो. आगमापायिनो अनित्यास्तांस्तितिक्षस्व भारत अर्जुना, हे सुख आणि दुःख हे येणारे आणि जाणारे आहेत आणि तू या सुखदुःखाला न येता जाता ॲज it is constant आहे, तू याला जाणतो. म्हणून सुखदुःखा वेगळा असे ठाव हा निराळा. म्हणून हा विज्ञानमय कोश आहे. आणि आनंदमय कोश म्हणजे झोपेमध्ये अज्ञानवृत्तीनं जीवाला आनंदाचा अनुभव येतो, पण झोपमोड झाली की ती आनंदरूप वृत्ती तुटते, म्हणजे ती अनित्य असल्यामुळं तो कोश हा मी नाही, माझा नाही आणि खरा नाही. या सर्व कोशाहून मी कसा आहे? वेगळा आहे.